श्रोते हो, गेल्या कित्येक वर्षांपासून तरुण वर्ग उपजीविकेसाठी शेती करणं कमीपणाचं मानतो. शिक्षित तरुणांचा कल अर्थातच नोकरी करण्याकडे असतो. स्वतःची शेती असतानाही तरुण तुटपुंज्या पगाराची नोकरीच करण्यास प्राधान्य देतात. पण या सर्वच समजुतींना फाटा देणारं एक उदाहरण आहे श्री दशरथ उर्फ बापू शितोळे. नोकरदाराच्या पोटी जन्माला येऊनही त्यांना स्वतः कधीच नोकरी करावीशी वाटली नाही. 12वीपर्यंतचं शिक्षण घेतल्यानंतर श्री दशरथ शितोळे यांच्या डोक्यात शेतीसंबंधीच्या नवनव्या कल्पनांनी फेर धरला. रोपांच्या नर्सरीच्या व्यवसायातूनच पुढे त्यांना बनाना रायपनिंगच्या व्यवसायाचा मार्ग गवसला आणि त्यांनी हा व्यवसाय निगुतीनं केला. आता श्री दशरथ शितोळे यांच्याकडे 100 टन केळी रोज येतात आणि तितक्याच बाजारातही जातात. चला श्रोते हो, ऐकूया लेखक Gautam Kotwal लिखित कृषिरत्न या पुस्तकातून श्री दशरथ उर्फ बापू शितोळे यांची नाविन्यपूर्ण यशोगाथा. कोरेगाव या मूळ छोट्याशा गावचे बापू शितोळे अत्यंत सामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आले. स्वतःची 15 एकर जमीन असूनही वडील फिलिप्स कंपनीत नोकरीला होते. त्यामुळे घरातलं वातावरण नोकरदाराच्या घरासारखंच होतं. असं असतानाही बापूंना मात्र नोकरीचे डोहाळे कधीच लागले नाहीत. दुसऱ्याची चाकरी करण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी निर्माण करीन अशी जिद्द बाळगत त्यांनी 12वीपर्यंतचं शिक्षण घेतलं. त्या पुढचं शिक्षण घेण्याची ऐपत नव्हती, इतकी काही परिस्थिती नाजूक नव्हती, तरीही त्यांनी पुढचं शिक्षण घेतलं नाही. याबद्दल ते सांगतात, 12वीनंतर शिक्षण थांबवलं, पण म्हणून केवळ घरात बसून राहणं बरोबर नव्हतं. त्याचप्रमाणे गावात रिकामटेकडा म्हणून हुंदडत राहणंही योग्य नव्हतं. जबाबदारीची जाणीव होतीच. निवृत्तीनंतर वडिलांनी शेती केली, पण ती पारंपरिक पद्धतीनं. त्याच पद्धतीने मीही शेती करू शकलो असतो. त्यातून घर चालवण्याची जबाबदारी मला पार पाडता आली असती, परंतु तेच ते करण्यात मला रस नव्हता. उपलब्ध साधनांचा चांगल्या पद्धतीने उपयोग करत काहीतरी वेगळं केलं पाहिजे असं सतत मला वाटायचं. वेगळं करण्याच्या वेडातूनच मी नर्सरीचा पर्याय निवडला आणि त्यातूनच आज मी सुशिक्षित तरुणांना चालता येईल अशी नवी वाट निर्माण केली आहे. बापू शितोळे यांनी जेव्हा नर्सरी सुरू केली तेव्हा त्याबाबतचं काडीचंही ज्ञान त्यांच्याकडे नव्हतं.
आजूबाजूला काही नर्सरीज होत्या, त्या पाहून त्यांना आपणही असंच काहीतरी करावं असं वाटलं आणि त्यांनी लगोलग ते करूनही पाहिलं. सुरुवातीला त्यांनी शेतकऱ्यांना लागणाऱ्या काही रोपांची विक्री केली. काही रोपं तयार करून विकली तर काही तयार रोपं खरेदी करून ती शेतकऱ्यांना पुरवली. या तयार रोपांमध्येच गुगळे यांच्या केळीच्या रोपांना त्यावेळी खूप मागणी होती. त्यामुळे शितोळे यांनी केळीची रोपं अनेकांना विकली. केळीच्या रोपांचा पुरवठा करत असतानाच काही केळी उत्पादक शेतकऱ्यांनी बापू शितोळे यांच्याकडे आमची कच्ची केळी घेणार का अशी विचारणा केली. त्यातून बापू शितोळे यांना व्यवसायाचा आणखी एक मार्ग सापडला. केळी कच्ची असतानाच घड उतरवले जातात. कच्च्या केळीच्या आडी लावून ती पिकवली जातात. मग त्यानंतर ती बाजारात येते. अकलूजला अशा कच्च्या केळांचा मोठा बाजार भरतो. शेतकऱ्यांकडून येणारी कच्ची केळं काही व्यावसायिक विकत घेतात. या एकूण बाजारपेठेचा अभ्यास करून बापू शितोळे यांनी कच्च्या केळ्यांचा व्यापार सुरू केला. स्थानिक शेतकऱ्यांकडून कच्ची केळी घेऊन ते मुंबईच्या व्यापाऱ्यांना देत असत. ते सांगतात, शेतकरी कच्चे घड उतरवतो. अशा कच्च्या केळाचं व्यापारी नेमकं काय करतात याची मलाही सुरुवातीला उत्सुकता होती. त्यामुळे मी ही कच्ची केळं पिकून बाजारात येईपर्यंतचा सगळा प्रवास पाहिला, त्याचा अभ्यास केला. त्यातून माझ्या असं लक्षात आलं की कच्च्या केळावर रायपनिंगची प्रक्रिया केली जाते. ही प्रक्रिया करूनच केळी बाजारात आणली की तिचा भाव एकदम वाढतो. म्हणजे शेतकऱ्याकडून 5 ते 7 रुपये किलोने घेतलेली केळी या प्रक्रियेतून बाहेर पडल्यानंतर 10 ते 12 रुपये किलोने विकली जाते. शेतकऱ्यांकडून कच्ची केळी घेऊन ती व्यापाऱ्यांना पुरवण्याच्या व्यवसायात त्या मानाने फारसे पैसे मिळत नाहीत, हेही माझ्या लक्षात आलं. त्यातून मी रायपनिंगच्या क्षेत्रात उतरलो. आज माझ्याकडे 100 टन क्षमता असलेलं रायपनिंग चेंबर आहे. त्यामुळे आज मी दररोज 100 टन केळं शेतकऱ्यांकडून घेतो आणि तेवढीच पिकलेली केळं बाजारात विकतो. करोडोंची वार्षिक उलाढाल असणारा हा उद्योग शेतीशी निगडीत असूनही अत्यंत वेगळा आहे. रायपनिंग म्हणजे नैसर्गिकरित्या केळी पिकवण्याची एक पद्धत. त्यासाठी 18 डिग्रीचं टेम्परेचर मेंटेन केलेली रूम असावी लागते. विशिष्ट प्रकारे गॅसिंग करून त्यात केळी ठेवली जातात. मग 4 दिवसांनंतर रूममध्ये तयार झालेला कार्बन डायऑक्साईड बाहेर काढून नंतर केळी बाहेर काढली जातात. ती पुढे व्यापाऱ्यांना विकली जातात. अशी रायपनिंग चेंबर्स उभारण्यासाठी शासनाचं 50% अनुदानही मिळतं. त्यासाठी एक प्रकल्प अहवाल शासनाकडे सादर करावा लागतो. त्याच्या मंजुरीसाठी 1 वर्ष लागतं. अशा प्रकल्पांसाठी बँकाही कर्ज देतात. शितोळे यांनी बँकेचं कर्ज काढूनच सुरुवातीला 40 टन क्षमतेचे 4 चेंबर्स उभारले. त्यासाठी त्यांना 1.5 कोटी रुपये खर्च आला. एवढा मोठा खर्च करण्याची क्षमता सर्वसामान्य शेतकऱ्यामध्ये नसतेच. ती बापू शितोळे यांच्याकडेही नव्हती.
परंतु नर्सरीच्या व्यवसायातून त्यांनी ती निर्माण केली होती. केवळ काही गुंठ्यांवरची नर्सरी वाढवत नेत त्यांनी तिचा 16 एकरांवर विस्तार केला. या संपूर्ण क्षेत्रावर पॉलीहाऊस उभारून ते विविध प्रकारच्या झाडांची निर्मिती करतात आणि विकतात. त्याच्या जोडीला रिअल इस्टेटचाही व्यवसाय त्यांनी सुरू केला होता. त्यामुळे केळीसाठीचं कोल्ड स्टोरेज उभारताना त्यांना फारशी अडचण आलीच नाही. कोणताही छोटा मोठा व्यवसाय, उद्योग सुरू करायचा तर त्यात एकदम उडी घेणं केव्हाही धोक्याचंच ठरतं. टप्प्याटप्प्याने, पायरी पायरीने वर चढत गेलं तरच यश मिळतं. बापू शितोळे यांनी हाच फॉर्म्युला वापरला. सुरुवात नर्सरीपासून केली, ती वाढवली, त्यातून आर्थिक बळ निर्माण केलं, मग रिअल इस्टेटमध्ये पैसे गुंतवले, त्यातही जम बसल्यानंतर कोल्ड स्टोरेजचा धाडसी निर्णय त्यांनी घेतला आणि त्यातही यश मिळवलं. अगदी अल्प कालावधीतच त्यांना आपल्या कोल्ड स्टोरेजची क्षमता वाढवावी लागली आणि ती त्यांनी 100 टनांपर्यंत वाढवली आहे. आज त्यांच्याकडे उरळी कांचन, बोरी, थेऊर, अकलूज, अहमदनगर, पंढरपूर आदी भागातल्या शेतकऱ्यांची केळी येतात. अकलूजला दर बुधवारी बाजार भरतो. त्यात जो दर निघेल तो दर शेतकऱ्यांना दिला जातो. शेतकऱ्यांच्या शेतातच माल क्रेटमध्ये पॅक होऊन येतो. त्यासाठी शितोळे यांनी 10 ते 20 किलो क्षमतेची 31,000 क्रेट घेतली आहेत. वाहतुकीसाठी काही वाहनं आहेत. त्याद्वारे दररोज 100 टन केळी कोल्ड स्टोरेजमध्ये येतात आणि 100 टन पिकवलेली केळी बाजारातही जातात. या सगळ्या उठाठेवीसाठी त्यांना दिवसाला 3 ते 5 लाख रुपयांचं खेळतं भांडवल लागतं. असं असलं तरी या उद्योगातून पैसाही तसाच मिळतो. शिवाय स्कोपही खूप मोठा आहे, असं बापू शितोळे स्वतः सांगतात. बापू शितोळे म्हणतात, तरुणांनी या व्यवसायात यायला काहीच हरकत नाही. बाजाराचा नीट अभ्यास करून यात उतरलं तर यश निश्चितपणे मिळवून देणारा हा उद्योग आहे. याचं कारण केळी हे फळ 12ही महिने उपलब्ध होतं. त्याला मागणीही वर्षभर असते. शेतकऱ्यांच्या कच्च्या केळीचा दर प्रति किलो 6 रुपये निघालेला असेल तर 4 दिवसांच्या प्रक्रियेतून तो दर 10 रुपयांपर्यंत वाढू शकतो. त्यामुळे रायपनिंगची प्रक्रिया करणाऱ्यांना किलो मागे 4 रुपये मिळू शकतात. त्यातून खर्च वजा जाता चांगला फायदा होऊ शकतो. हे अनुभवाचे बोल आहेत. अर्थात असा काही निर्णय घेतल्यानंतर त्याला घरच्या मंडळींचा पाठिंबा फार महत्त्वाचा ठरतो. नोकरी किंवा प्रचलित उद्योग व्यवसाय सोडून नवं काही करायचं म्हटलं की घरची मंडळी मागे हटतात. तसं घडलं तर नवं काही करून दाखवू इच्छिणाऱ्यांचं खच्चीकरण होतं. पण ते न होऊ देता त्याला प्रोत्साहन दिलं तर त्यातून निश्चितपणे काही ना काही उभं राहू शकतं.
बापू शितोळे यांचा प्रवास पाहिल्यानंतर हे जाणवलेलं सत्य आहे. शितोळे यांना त्यांच्या घरातून सातत्यानं पाठिंबा मिळत गेला. कम्प्युटर इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलेली त्यांची पत्नी निलिमा यांनी तर त्यांना प्रत्येक गोष्टीत साथ दिली आहे. व्यवसाय उद्योग करायचं म्हटलं तर माणसाला सतत त्यात गुंतून राहावं लागतं, पण बायकांना आपला नवरा सतत आपल्या जवळ हवा असतो. अशा परिस्थितीत घरातल्या बाईची साथ नवनिर्माणाचा ध्यास घेणाऱ्या पुरुषाला मिळणं खूप महत्त्वाचं ठरतं. याच्या उलट स्थिती असेल तर पुरुषानेही आपल्या पत्नीला, घरातल्या स्त्रीला तिच्या नवनिर्माणात साथ दिली पाहिजे. त्यातूनच वेगळ्या वाटा निर्माण होत असतात. आणि शितोळे ही अशी नवी वाट निर्माण करू शकले कारण त्यांना त्यांच्या घराची साथ मिळाली. आज त्यांच्याकडे एकूण 150 कामगार आहेत. म्हणजे स्वतःचा संसार उभा करताना आणि सावरताना त्यांनी 150 कुटुंबाला जगण्यासाठी आधार दिलाय. ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे गावात राहूनही माणसाला किती मोठी मजल गाठता येते याचं हे उत्तम उदाहरणच म्हटलं पाहिजे. श्रोते हो, बापू शितोळे यांनी आपला हा प्रवास इथेच थांबवलेला नाहीये. भविष्यात त्यांना आपल्या नर्सरीचा विस्तार करायचा आहे. तो करताना 10 फुटांच्या झाडांची निर्मिती त्यांना करायची आहे. आज त्यांच्या नर्सरीतून महाराष्ट्रासह बँगलोर, सुरत, हैदराबाद अशा इतर राज्यातल्या शहरांमध्ये सुद्धा रोपं जातात. या ठिकाणी 10 फुटी तयार झाडांना मागणी येते. मोठमोठ्या शहरांमधले बांधकाम व्यावसायिक अशा तयार झाडांची मागणी करतात आणि ही मागणी विचारात घेऊनच त्यांनी हा निर्णय घेतलाय आणि त्या दिशेने त्यांची वाटचालही सुरू आहे. अशी तयार झाडं पुरवण्याबरोबरच त्यांना लँडस्केपिंगमध्ये काम करायचंय. ज्यांची स्वतःची नर्सरी आहे अशांना लँडस्केपिंगमध्ये मोठा वाव आहे. तो ओळखून बापू शितोळे त्यातही पाऊल ठेवू इच्छितात. आपल्याकडे दोनच पावलं असतात, पण मनात आणलं आणि नीट नियोजनपूर्वक काही गोष्टी राबवल्या तर दोनच पावलांनी आपण अनेक क्षेत्र व्यापू शकतो. त्याहीपेक्षा एखाद्या खेडेगावात राहूनही बरंच काही करता येतं, हाही धडा बापू शितोळे देतात. हाच धडा ग्रामीण भागातल्या शिक्षित तरुणांनी घेण्याची आज खरी गरज आहे. शितोळेंसारखी लोकं त्याच प्रेरणेने आज उभी आहेत आणि आणखी काही करू इच्छित आहेत. व्यवसायात धाडस हे करावंच लागतं, पण ते धाडस टप्प्याटप्प्यानं संयम आणि अभ्यासपूर्ण वृत्तीनं केलं तर यश खात्रीशीरपणे मिळतंच. श्री दशरथ शितोळे यांची यशोगाथा आपल्याला अगदी हेच सांगते.